राज्य शासनाने कुळ कायद्यात सुधारणा केल्या आहेत, ज्यामुळे जमीन व्यवहाराची प्रक्रिया सुलभ झाली आहे. यानुसार कुळ मालकी प्रमाणपत्र मिळाल्यानंतर 10 वर्षे पूर्ण झाल्यावर जमीन विक्रीसाठी सरकारी परवानगीची गरज नाही. कुळ कायद्यानुसार मिळालेल्या शेतजमिनीच्या विक्री, हस्तांतरण आणि इतर व्यवहारावर पूर्वी कडक निर्बंध होते. त्यामुळे अनेक नागरिकांना मोठ्या प्रमाणात गैरसोय होत होती. हीच अडचण लक्षात घेऊन राज्य शासनाने कुळ कायद्यात महत्त्वपूर्ण सुधारणा करत जमीन व्यवहाराची प्रक्रिया अधिक स्पष्ट आणि सुलभ केली आहे. कुळाला जमीन मालकत्वाचे हक्क देणारे प्रमाणपत्र मुंबई कुळ वहिवाट व shetjamin अधिनियम 1948, हैदराबाद कुळ वहिवाट अधिनियम 1950, विदर्भ अधिनियम 1958 या अधिनियमानुसार दिले जाते. या अधिनियमानुसार अशा जमिनी विकण्यासाठी किंवा गहाण, देणगी किंवा अदलाबदल करण्यासाठी उपविभागीय अधिकाऱ्यांची परवानगी अनिवार्य होती. शासनाच्या नव्या सुधारणांनुसार कुळ मालकी प्रमाणपत्र मिळाल्यापासून 10 वर्षे पूर्ण झाल्यावर जमीन विक्रीसाठी कोणतीही सरकारी परवानगी आवश्यक नाही. हा कालावधी पूर्ण झाल्यावर kuljamin मालक पूर्ण अधिकारासह स्वातंत्र्याने व्यवहार करू शकतो. मात्र 10 वर्षे पूर्ण नसल्यास पूर्वीप्रमाणेच उपविभागीय अधिकाऱ्यांची परवानगी घेणे बंधनकारक आहे. जमीन विक्री करण्यापूर्वी तलाठी, तहसीलदार कार्यालयात लेखी अर्जाद्वारे विक्रीचा हेतू कळवावा. अर्ज मिळाल्यानंतर तहसीलदार 2 दिवसात जमिनीच्या आकारणीच्या 40 पट नजराणा निश्चित करतात आणि चलन देतात. रक्कम शासकीय तिजोरीत जमा झाल्यानंतर जमिनीवरील हस्तांतरण निर्बंध हटवले जातात. नजराणा भरल्यानंतर जमीन विक्री, गहाण, देणगी, भाडेपट्टा, अदलाबदल किंवा कायमस्वरूपी सोयीसाठी कोणताही व्यवहार अतिरिक्त परवानगीशिवाय करता येतो. सातबारावरचा परवानगीशिवाय हस्तांतरणास बंदी हा शेरा रद्द केला जातो. तसेच खरेदीदाराने काही अटी पूर्ण करणे आवश्यक आहे, जसे की खरेदीदार शेतकरी असावा. महाराष्ट्र shetjamin अधिनियम 1961 नुसार मर्यादेपेक्षा जास्त जमीन नसावी. जमिनीची तुकडेबंदी होणार नाही. जमिनीच्या तुकडेबंदी प्रतिबंधक अधिनियम 1947 नुसार. महसूल विभागाच्या परिपत्रकानुसार एकदा नजराणा भरल्यानंतर जमीन सामान्य शेतजमिनीप्रमाणे निर्बंधमुक्त होते. पुढील सर्व व्यवहार कोणत्याही परवानगीशिवाय करता येतात. महाराष्ट्र महसूल न्यायाधिकरणाच्या 1973च्या निर्णयाच्या आधारे हे परिवर्तन लागू केले आहे.